गेल्या लोकसभा निवडणुकीत ज्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यावर एमआयएमचा महाराष्ट्रातील एकमेव खासदार छत्रपती संभाजीनगरमधून निवडून आला, त्याच संभाजीनगरमधून काल एमआयएमचे सर्वेसर्वा ओवेसी यांनी एक आश्चर्यकारक भूमिका जाहीर केली. वंचित आघाडीशी युती तुटल्यानंतर एमआयएम स्वबळावर महाराष्ट्रात पहिलीच लोकसभा निवडणूक लढवतीये. मात्र प्रकाश आंबेडकर यांना बडेभाई मानणाऱ्या ओवेसी यांनी मनात कुठलीही अडी न ठेवता अकोल्यासाठी पाठिंबा जाहीर केलाय. एमआयएमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्या संभाजीनगर येथील निवासस्थानी गेल्या महिन्यात रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांची भेट झाली होती. त्यावेळी दोघांनी सोबत भोजन घेत राजकीय विषयावर चर्चाही केली आणि त्यानंतरच अमरावती लोकसभा मतदारसंघातून आनंदराज आंबेडकर यांना एमआयएमने पाठिंबा देण्याचं निश्चित केलं. याची अधिकृत घोषणा ओवेसी यांनी काल कन्नडच्या जाहीर सभेत केली. आधी फाटलं, आता त्याच वंचितला पाठिंबा का? संभाजीनगरात झालेल्या सभेमध्ये इम्तियाज जलील यांनी आनंदराज आंबेडकर यांच्याप्रमाणेच प्रकाश आंबेडकर यांना देखील अकोला लोकसभा मतदारसंघातून पाठिंबा जाहीर करावा अशी मागणी केली होती. त्याला ओवेसी यांनी आपल्या भाषणातून तत्काळ मान्यता देत प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा जाहीर केला. एमआयएमची ही राजकीय खेळी अत्यंत चालाकीने करण्यात आली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत वंचित आघाडीमुळे दलित समाजाची एक गठ्ठा मते इम्तियाज जलील यांना मिळाली होती. यावेळी मात्र प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोची भूमिका घेत मराठवाड्यासह राज्यातील बहुतांश लोकसभा मतदारसंघात उमेदवार दिलेत. याचा सर्वाधिक फटका छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात इम्तियाज जलील यांना बसण्याची शक्यता आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या बाबतीत ऐनवेळी पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. याचा एमआयएमच्या कार्यकर्त्यांसह आंबेडकरांच्या समर्थकांनाही आश्चर्याचा धक्का बसलाय. मान न मान मैं तेरा मेहमान याप्रमाणे एमआयएमने प्रकाश आंबेडकरांना देऊ केलेला पाठिंबा संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांच्या किती कामाला येतो हे निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईलच. परंतु एमआयएमने या निमित्ताने एका वेगळ्या धक्कातंत्राचा वापर केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. एमआयएमने अमरावती लोकसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा जाहीर केला आहे. वंचितने न मागता पाठिंबा देण्याची एमआयएमची ही राजकीय खेळी त्यांना संभाजीनगरमध्ये वंचित समाजाची मते मिळवून देण्यात यशस्वी ठरते का हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर sarkarnamaला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.